पोषण माहाच्या सर्वांना पोषणयुक्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पोषणाचं ताट आणि आरोग्याचा घाट कसा घालता येईल ते पाहूया. सकाळी उठून स्वच्छ धुवून हसरा चेहरा, मन प्रसन्नपूर्ण अंगणवाडीत येऊ खेळत बागडत, गाणी गाऊ शिकू चला. पहिलं सांगते अंगणवाडी ताई, आरोग्य ठेवा नेहमी जपाबाई. ताटात खा रंगीबेरंगी जेवण, फक्त पोटभर नाही पौष्टिक सेवन. कडधान्य देतं प्रथिनांचा खजिना, मूग मसूर हरभरा सगळं रत्नजडित खजिना. डाळ खा रोज ताकद येईल, खेळताना दम पण नाही लागणार. भाजीपाला रंगीबेरंगी, प्रत्येकाची गोड संगती अनोखी. पालक देतो लोहाचा अमाप खजिना, गाजर ठेवतं डोळ्यांचं आरोग्य, टमाटो दोडका भेंडी कोबी प्रत्येक देतो आरोग्याची शिदोरी. फळ म्हणजे गोड निसर्गाचं देणं, आंबा केळी सुंदर लेणं. विटामिन सी, बी आणि ए आरोग्यापासून रोगांपासून ठेवतात दूर, आरोग्य ठेवतात चांगले. दूध, ताक, दही आणि चीज, कॅल्शियमचं बघा ते चीज. हाडं, दात आणि मन मजबूत, यामुळे होईल शरीर सशक्त. धान्यसुद्धा विसरू नका, भाकरी भात ज्वारी खा, ऊर्जा देतं अन्न बघा. शेतकऱ्याचं देणं मानून चला. थोडं तेल तूप योग्य प्रमाणात खा, तेही लागतं पचनात, पण जास्त नाही एवढंच लक्षात ठेवा. आरोग्याचं संतुलन नेहमी जपून ठेवा. पाणी प्यायचं स्वच्छ पाणी प्यायचं स्वच्छ आणि गार, नाहीतर होतील आजार. हात धुवा जेवणाच्या आधी, ही सवय ठेवा कायमची साथी. दररोज खेळा, नाच करा, शरीर संतुलन ठेवा सदा. दुपारची झोप, संध्याकाळचं गाणं, आनंदाने बघा जीवन जगणं मुलांचं. मूल शिकेल चांगलं बोलेल, आई शिकेल चांगलं खाऊ घालेल. अंगणवाडी झाली आनंदाचं घर, जिथे मिळा मिळेल सगळ्यांना आरोग्याचं पोषण. दररोज खेळा, नाच करा, मुलांना आकार शिक्षण द्या. मुलं शिकतील, चांगलं बोलतील, आईही घराचं पोषण सांभाळेल. म्हणून आपण सारे म्हणू एक सुरात, म्हणून आपण सारे म्हणू एक सुरात, भाजी फळ डाळ दूध रोज खा सातत्यानं, तंदुरुस्त रहा, हसत रहा.
आरोग्य म्हणजेच आपलं खरं सोनं. आरोग्य म्हणजे आपलं खरं सोनं. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या कुटुंबाचे पोषण करा, मुलांचा सर्वांगीण विकास करा. आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की करा. खूप खूप धन्यवाद.